सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Pramod Jathar यांनी 7 जन्म घेतले तरी प्रकल्प मी येऊ देणार नाही. नरेंद्र मोदी देशाचे चौकीदार असले तरी देवगडचा चौकीदार मी आहे हे लक्षात ठेवा, असा इशारा आमदार नितेश राणे यांनी जठार यांना दिला. नाणार प्रकल्प रद्द झाल्याने पडेल येथील विजयी मेळाव्यात ते बोलत होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
देशातला सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प बुडविल्याचे मला समाधान आहे. सेना भाजपवर विश्वास नव्हता, यासाठी प्रकल्प रद्द झालेल्या अधिसूचनेची खात्री केली. त्यानंतरच कार्यकर्त्यांना नाणार लढाई आपण जिंकल्याचे सांगितले. ज्या लोकांनी सहकार्य केले त्यांचे आभार मानण्यासाठी या विजयी मेळाव्याचे आयोजन केले असल्याचे आमदार नितेश राणे यांनी सांगितले. यावेळी आमदार नितेश राणे यांचा नाणार प्रकल्पाविरोधात पुकारलेल्या लढाईला यश आल्याने जाहीर सत्कार करण्यात आला. ज्यांना संसदेत पाठवले त्यांच्याविरोधात लढण्याची पाळी या प्रकल्पामुळे आली. रोजगाराच्या आड राहून भाजपच्या नेते मंडळींनी दलाली सुरू केली. स्वतःच्या मुलाला निवडून आणू शकले नाहीत त्यांनी देखील या प्रकल्पाचे समर्थन केले होते. आमच्या वडिलांवर टीका करत असाल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. प्रमोद जठारांनी 7 जन्म घेतले तरी नाणार होऊ देणार नाही. नरेंद्र मोदी देशाचे चौकीदार असले तरी देवगडचा चौकीदार मी आहे हे लक्षात ठेवा, असा इशाराही नितेश राणेंनी दिला. आमदार नितेश राणे यांचा पडेल विभाग स्वाभिमान संघटना, प्रकल्प संघर्ष समिती, आंबा बागायतदार तसेच ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष देवदत्त सामंत, तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, संदीप साटम, नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, अविनाश माणगावकर तसेच स्वाभिमान पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला अभिमान वाटतो आमच्या निलेश साहेबांचा. अहो खरं म्हणतात कार्यकर्ता आणि मुलगा कसा असावा तर तो निलेश राणे सारखा असावा असं बोलायला ते आज पाळी आलेली आहे. एका नेत्याबद्दल, आपल्या वडिलांबद्दल जेव्हा सातत्याने कोण खालच्या पार्टीची टीका करतो तेव्हा मुलगा म्हणून त्याला कधी सहन झालं, त्यांना सहन झालं नाही. आमच्या कोकणातल्या माणसाचे वैशिष्ट्य आहे. आम्ही सगळी जे कोकणेतले जे पोरं आहोत, आम्ही आमच्या आई वडिलांबद्दल नितांत आदर करणारे आम्ही लोक आहोत. डॉक्टर साहेबांना माहिती आहे, जे गणपती आला तो मुंबईतला राहणारा मुलगा मुंबईला नोकरीला गेला असला तरी गणपती आणि दिवाळीमध्ये येऊन आपल्या आई वडिलांना चेकअप करण्यासाठी त्यांच्या डॉक्टरांकडे घेऊन येतो. असा आदर करणारे आम्ही सगळे मुलं आहोत. मग आमच्या नजरेसमोर वारंवार आमच्या वडिलांबद्दल तू खालच्या पार्टीचे तुम्ही टीका करतात, त्यांना नावं ठेवतात. अहो आम्ही राजकीय नेते, राजकीय म्हणजे आमदार, कार्यकर्ते आम्ही नंतर आहोत. आम्ही पहिले नारायण राणेंचे मुलगे आहोत, मुलं आहोत आम्ही त्यांची. सगळ्या गोष्टी आम्ही सहन करू शकतो.
पण आमच्या वडिलांवर सातत्याने खालच्या पातळीची टीका तुम्ही करत असाल तर निलेश राणेंनी एकदा वार केला, परत परत तुम्ही बोलाल तर 100 वार राणे साहेबांची मुलं तुमच्यावर करतील, हे पण तुम्हाला या मंचाच्या निमित्ताने मी काय चुकीचं बोलले निलेश राणे साहेब? काय चुकीचं बोलले नाही. शेवटी त्यांची भावना काय होती? आजच्या ह्या माझ्या आजच्या वयापर्यंत जेव्हा वडिलांना पाहिलंय, आमच्या आजच्या कारकिर्दीपर्यंत आम्ही बाळासाहेबांबद्दल कधीही आतापर्यंत चुकीचं बोललो नाही आणि मनामध्ये कधी चुकीचं आणलं नाही. आमची सगळ्यांची नेहमी भावना आहे की आज राणे कुटुंब जे कोण आहेत ना ते फक्त माननीय बाळासाहेबांमुळेच आहे, ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि तेच आम्ही आमच्या लहान मुलांना शिकवणार आणि तेच तसे संस्कार आम्ही आमच्या लहान मुलांना शिकवणार की ह्या माणसाला आयुष्यामध्ये कधी नेहमी बाळासाहेबांना मान सन्मान तुम्ही द्यायचा. पण ही भावना आमची बाळासाहेबांबद्दल नेहमी होती, आतापर्यंत होती. अहो पण तुम्ही वारंवार जिथे जागा मिळेल सगळीकडे आलेला आमच्या वडिलांबद्दल तुम्ही नेहमी त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल अपशब्द वापरत असाल, त्यांच्या नावाने एकरी शब्द वापरत असाल तर मुलं म्हणून आम्ही सहन करत आहे. मग आम्ही पण निलेश राणे साहेबांनी पण भूमिका घेतली, तुम्ही अगर ह्या बाजूने येत असाल तर आम्ही पण तुमच्या अंगावर येऊ, तुम्ही अगर आमच्या दैवताबद्दल बोलत असाल तर आम्ही पण तुमच्या दैवतावर बोलण्याची हिंमत ठेवतो, असं सांगून ती पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या समोर वाद केला. पण उत्तर दिल्यानंतर एकच पत्रकार परिषद निलेश साहेबांनी घेतली आणि सगळे चिडीचूप झाले, कोण उत्तर द्यायला तयार नाही. अख्खीच्या अख्खी शिवसेनेला काय उत्तर द्यायचं निलेश साहेबांना, हे खरं म्हटलं तर शिवसेना इकडे सैरभैर झाले हो, अशी परिस्थिती त्या लोकांची झाली की जे अन्य कोणाला जमलं नाही ते महाराष्ट्र आणि देशामध्ये फक्त माझ्या निलेश राणे साहेबांना जमलं, त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान. ह्या लोकांना कळलं पाहिजे, ह्या विनायक राऊतला कळलं पाहिजे. बोलतात भाषणामध्ये की बाळासाहेबांबद्दल पवार साहेब बोलले तर काय प्रॉब्लेम नाही, राणे साहेब बोलले तर काय प्रॉब्लेम नाही, पण ते दोन कार्टे बोलले तर आम्हाला हरकत आहे. मग आमच्या राणे साहेबांबद्दल कोणी बोलावं हे पण थोडं विचार करून बोललं पाहिजे. कोणी हा ऐरा गैरा, कोण हा विनायक राऊत, कोणी येऊन माझ्या राणे साहेबांबद्दल बोललं तर चालतं. मग त्यांच्या त्या लेवलच्या लोकांनी अगर त्यांच्यावर टीका केली तर आम्हाला काय हरकत नाही, ठीक आहे, ते आपसात ते मोठे लोक आहेत, मोठ्या लोकांचं राजकारण आहे, तोपर्यंत ठीक आहे. पण हा काल लांड्याकडून आलेला बाहेर विनायक राऊत अगर आमच्या वडिलांवर अगर टीका करत असेल तर आम्ही पण त्या गोष्टीचं सहन करणार. म्हणून बांधवांनो, हे बोलण्याचा अर्थ ह्याच्या मागचं एवढं होता की बघा, विचार करा, गेली 5 वर्ष कुठल्या विषयाबद्दल आपण चर्चा करतोय, कधी रोजगाराबद्दल चर्चा केली नाही, कधी कुठला मोठा कारखाना इथे आणतोय त्याच्याबद्दल चर्चा केली नाही, फक्त राणे कुटुंबाला शिवाय देण्याशिवाय या खासदारांनी काही केलं नाही. म्हणून याबद्दल आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण विचार करा.
प्रमोद जठार परत बुडबुडायला लागलाय, बोलला काय आता 80% लोकांची तयारी झाली तर नाणार इथेच होणार. अरे तू 7 जन्म घेतला ना तरी पण नाणार इथे होत नाही, त्याच्याबद्दल चिंता नाही. काय करायचं तर कर, पाहिजे तर इथे सैनिकांना आण, तरी पण नितेश राणे इथे नाणार व्हायला देत नाही, हे मी तुला ठणकावून इथे सांगतो. नरेंद्र मोदी अगर देशाचे चौकीदार असतील तर देवगडचा चौकीदार हा नितेश राणे, एक लक्षात ठेव. मी असेपर्यंत, मी आमदार असेपर्यंत माझ्या लोकांच्या आज माझ्या लोकांकडे वाकड्या नजरेने कोण पाहिलं तर ते डोळे त्याच्या चेहऱ्यावर ठेवणार नाही, हे पण तुम्हाला ठणकावून मी या लोकांना, हे पण लोकांना. आणि आता अशी भाषा करू शकतो कारण आम्ही आता काँग्रेसमध्ये नाही आहोत. स्वाभिमानचा जिल्हाध्यक्ष यांच्या साक्षीने अशी भाषा करू शकतो. मी तर आता 90% बाहेर निघालो, फक्त राजीनामा द्यायची बाकी आहे, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही. तांत्रिक ह्याच्याने आमदार काँग्रेसचा असलो तरी रक्ताने स्वाभिमानी असल्यामुळे मी त्याच्यामध्ये मला सूट आहे, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात. म्हणून बांधवांनो तुम्हाला सांगतो, ही सगळी चर्चा होत असताना कुठे ना कुठेतरी आपल्या मनामध्ये ही चर्चा असेल की चला तो तेल शुद्धीकरण प्रकल्प ह्या लोकांनी घालवला, तो प्रदूषणकारी प्रकल्प ह्या लोकांनी घालवला, पण रोजगाराचं काय, रोजगार आमच्या भागामध्ये कसा येणार, कधी येणार, याही बद्दल आपल्या सगळ्यांमध्ये चर्चा आहे. माझ्या तरुण मित्रांमध्ये निश्चित पद्धतीने चिंता असेल की बाबा ठीक आहे, तो प्रकल्प प्रदूषणकारी होता, इथे आम्हाला हवामान उद्ध्वस्त करणार होता, पण आमच्या दोन हाताला काम कधी मिळणार. पण मी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी तुम्हाला विश्वास आज द्यायला आलोय की त्याने हा जर रोजगार हा प्रकल्प आपण इथे घालवला असला तरी ह्याच्यापेक्षा चांगला रोजगार देणारा प्रकल्प आणण्याची जबाबदारी आणि शब्द आज मी तुम्हाला या व्यासपीठाच्या निमित्ताने, चांगले पर्यटनाला पोषक असणारे प्रकल्प, इकडच्या हवामानाला पोषक असणारे प्रकल्प आणण्याची जबाबदारी आज मी घेतो. मी कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही जी ताकद, जे प्रेम आणि जे विश्वास मला दिलाय, जो मान सन्मान दिलाय, आज विधानसभेमध्ये जो मी त्या पायऱ्या जो चढतो हे तुमच्यामुळे आहे. ह्या गोष्टीची जाणीव मला निश्चित पद्धतीने मला माहिती आहे. माझ्या जनतेने मला ताकद दिली आहे, माझ्या मागे उभे राहिले, म्हणून मी आज तुमच्यासाठी कुठलाही टोकाला जायसाठी मी नेहमी तयार आहे. आपण विजय मेळावा साजरा करत असलो तरी मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये कोणीही परत वाकड्या नजरेने आपल्याकडे पाहत असेल तर त्याला जसाच तसं उत्तर किंवा तिथे थांबवण्याची जबाबदारी परत एकदा मी घ्यायसाठी तयार आहे, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि त्याचबरोबर रोजगार निर्मिती ही कशी करायची, कुठले प्रकल्प इथे आणायचे, ह्यासाठी सर्व प्रयत्न आणि आपल्याला इथे आणून दाखवणारच, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देतो. जास्त वेळ आपलं घेणार नाही. 6 वाजेपासून आपण इथे आला.
आमची ताकद वाढवण्यासाठी तुम्ही आम्हाला हक्काचा माणूस द्या, जो उद्या संसदेमध्ये जाऊन, लोकसभेमध्ये जाऊन आपला आवाज अजून भक्कम करेल. आपल्यावर कुठलाही अन्याय होत असेल तो सर्वात पहिले लोकसभेमध्ये आवाज उचलेल, असा हक्काचा माणूस तुम्ही आम्हाला निवडून द्या, अशी विनंती आपल्याला ह्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने करणार आहे. मला शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी जमला यासाठी मनापासून आपले आभार मानीन. इथेच थांबीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्यावेळी ग्रीन रिफायनरी प्रकल्प घोषित झाला, गिर्ये रामेश्वर इथल्या गावातील काही जमिनी ही सरकार किंवा शासन घेणार आहे असं ज्यावेळी ते सांगितलं गेलं, त्यावेळी आपण जनता आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांनी हा लढा उभा केला. सर्वप्रथम 13 जानेवारी 2018 रोजी गिर्ये येथे ग्रीन रिफायनरी प्रकल्पाच्या विरोधात एक जाहीर सभा सर्वात प्रथम कुणी घेतली असेल तर ती सन्माननीय नितेशजी राणे साहेबांनी घेतली आणि तिथूनच या लढ्याला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आमचे साहेब फक्त सभा घेऊन थांबले नाही, तर त्यानंतर देवगड तहसीलदार कचेरीवरती दिनांक 8 जून 2018 रोजी आपण बहुसंख्य हजारोच्या संख्येने आपण मोर्चा काढला. दिनांक 11 जुलै 2018 रोजी नागपूर अधिवेशनामध्ये राजदंड उचलण्याचं काम सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या 288 आमदारांना कोणालाही जमलं नाही ते काम आपल्या आमदारांनी केलं. त्यानंतर दिनांक 3 सप्टेंबर 2018 रोजी शासनाचं लक्ष आपल्याकडे वेधावा, ही रिफायनरी आमच्याकडे नको, यासाठी रिफायनरी विरुद्ध दहीहंडीचा कार्यक्रम ह्याच व्यासपीठावरती आणि ह्याच पटांगणावरती घेतला होता बांधवांनो. शेवटी ह्या आमच्या गावातील देवदेवस्थानं, धार्मिक स्थळं या रिफायनरी प्रकल्पातून रद्द विनाश होणार होती, म्हणून 30 जानेवारी 2019 रोजी आपण महाआरतीचा कार्यक्रम घेतला आणि आपल्या सर्वांच्या एकजुटीने, एक जिद्दीने आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या एका ठोस भूमिकेमुळे आज दिनांक 5 मार्च रोजी आपण आज इथे विजय मेळावा साजरा करतो. मला खरोखरच आपल्या सर्वांच्या एकजुटीचं अभिनंदन करावं असं वाटतं. आजपर्यंत आपली एक घोषणा होती, एकच जिद्द, रिफायनरी रद्द. म्हणून मला वाटतं आजपासून आपली गोष्ट अशी असली पाहिजे, होती जिद्द म्हणून झाली रिफायनरी रद्द. आणि त्यासाठी मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप जाहीर अभिनंदन करतो. आजचा दिवस हा विजयाचा आणि जल्लोषाचा आहे. आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या उपस्थितीत सन्माननीय आमदारांचा जाहीर सत्कार करणार आहोत. एवढं बोलून मी इथेच सांगतो. जय हिंद, जय स्वाभिमान.